आमदार अमोल मिटकरी यांनी निलेश राणे यांच्या ट्विटवर चांगलीच खंडाजंगी प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे. अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यासह निलेश राणे यांच्यावर जोरदार हल्ला चढविला. जितेंद्र आव्हाड असोत व निलेश राणे त्यांचा तोल रात्री आठ नंतर बरोबर राहत नाही, त्यांच्या सावल्यांचा खेळ रात्री चालतो अशी प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे.
आता असं आहे की जितेंद्र आव्हाडांच्या या अशा प्रकारच्या शब्दावर साधारणपणे मुंब्रा कळव्यातला गद्दार कोण आहे असं जर जनतेने विचारलं तर ते जितेंद्र आव्हाडच येईल. त्याच्यामुळे अजितदादांवर गद्दार बोलण्याची भाषा त्यांनी करू नये. शेवटी त्यांनाही आम्ही तोडीस तोड उत्तर देऊ. फक्त ते नेमका त्यांनी काय शब्द वापरला ते मला बो- ऐकू द्या एकदा, मग मी त्याच्यात बोलू. म्हणजे आता त्यांनी ते काय पक्षाचं ते प्रवक्ता झालाय का हे बघितलं पाहिजे. त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते बोलू बोलू थकले असतील, शेवटी याला ओढला. आता त्यांनी किती वाजता ते ट्विट केलं हे महत्वाचं आहे. साधारण आठ वाजता नऊ वाजता केलं असेल तर बघा. आणि त्या- त्यांचे बंधू पण बोलले होते राज ठाकरेंना. आणि यांच्यात दम आहे ना, तर ब्रजभूषण सिंगांनी तर चुहा म्हटलं होतं ना, आहे का तुमच्या मुळात दम की ब्रज ब्रजभूषणला ठेक म्हणजे त्या ठिकाणी खेटणार म्हणून. असं आहे की आता मी सामान्य कुटुंबातला, ते एक सॉफ्ट टार्गेट आहे म्हणून कोणी येतं उठसूट बोलतं, पण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचं सामान्य व्यक्तीचा तीळपापड होतो त्यावेळेस भले भले प्रवाह मग ओ- ओसरून निघतात. त्याच्यामुळं त्यांनी माझ्याशी एकतर खेटू नये. शेवटी मी फाटकाचा आहे तर मग मी आणखी फाटका होईल. त्याच्यामुळे तो किती वाजता बोलला, किती वाजता ट्विट केलं हे बघितलं पाहिजे. असं ट्विट आहे माझ्या माहितीप्रमाणे. पण आठ नंतर काय आता जितेंद्र आव्हाड असेल किंवा हे असेल, याचं काही संतुलन जागेवर असते असं वाटतं का तुम्हाला? कोणाचं संतुलन नाही. आठ नंतर त्याचा अं, रात्रीचं खेळ चाले या ऊन सावल्यांचा असं सुरू होत होतं.
हल्ला प्रकरणातील आरोप.